नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मनापासून मराठी कलेक्शनवरती. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवनवीन प्रकारच्या साड्या पाहायला मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी ही most beautiful pure chiffon embroidery work केलेली अतिशय सुंदर डिझायनर साडीचं कलेक्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारच्या प्लेन साड्या व खूप सुंदर अशा फ्लावरिंग एम्ब्रॉयडरी वर्क केलेली बॉर्डरलेस तुम्हाला या साडीवरती पाहायला मिळत आहे. या साड्यांमध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर ऑप्शनसुद्धा मिळत आहे. त्याचप्रमाणे ही सुद्धा अतिशय सुंदर अशी star georgette sari, 3 mm sequence work व खूप सुंदर अशी बॉर्डर, अरीवर्कची बॉर्डर पाहायला मिळत आहे. सेम रंगाचा ब्लाऊज पीस या साडीवरती अगदी आकर्षित दिसत आहे. खूप सुंदर अशी फ्लावर डिझाईन एम्ब्रॉयडरी वर्क केलेली आहे या साडीवरती, तुम्ही पाहू शकता. या साडीमध्ये तुम्हाला ब्लॅक रंगाची साडीसुद्धा उपलब्ध आहे मंडळी. या साडीची खरेदीसाठी स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या परचेस करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला देखील सबस्क्राईब करा.